केला बिलाला चाव्या लागतात. घेतली ना परत चापटी मारीन चापटी. आता मारीन ना, आता घरा होतं परत घेतली ना लरवीन, आधीच सांगता हो. लरवू का? हा ब्लॉग बंद केला तुला लरवीन बघ लरवीन. Bye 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 बोलले अशी. काय काय माझ मी येते तुझी काय काय तुला कोण नेल? मी नाही नेणार तुला. हल काय कंशा येशील तू? तुला नेणारच नाही मी, ते येशील कशी? काय काय चप्पल खाशील? पाय पण खाशील? काही बी खावाला नाही ते चप्पल घालतं तुला मी बरोबर नाही तर नाही नेणार. चल तू येते ना माझ्या जोडीला तिथं. अरे तू दरवाजा लावते काय? बघ नेणार नाही तुला बघ. चल बाय बाय. तिथून आता घरांच्या अक्कले तर मी निघतो. मॅच पण आहे ना, एक वेळ लावून चालले आम्ही. हे तुम्ही काय चालल्या?
अरे आम्ही चाललो स्कूलला.
चला यायचे का प्रियान?
मग पीटीचे कपडे.
काय आहे आज तुमचा?
आज आमचा स्पोर्ट्स चालू आहे.
बाबा आज बंधू वाटे ट्रॉफी घेऊन येणार आहे.
फक्त भेटली का?
तू टॅलेंटेड खिलाडी आहे ना?
मग
जियान एकदम टॅलेंटेड आहे ना. निशू आमचा चिट्टर आहे, त्याने जाम काही बी केले चिट्टिंगसाठी ना.
लवकर पिक करत असताना वापर पार पाडला चालू आहे. महेश ठाकरेची बॅटिंग.
पण ना काय आहे?
तुम्ही मॅच हरले तर उलट कॅन्सल करायला पाहिजे होता. अगदी बेकार तुम्ही मॅच हरले.
अरे ते जे मॅच आम्ही हारतो ते आईकडे मागणं मागतो का मेहनत आई आम्ही करत राहू, फक्त तू पाठीशी राहा.
अरे काय मेहनत, तुम्हाला छोटी छोटी मुलं येऊन तुम्हाला हरवतात ते पण वन साइड.
जाम दुःख होते त्या गोष्टीचा त्याच्यासाठी, कारण की नशिबाची काहीतरी आम्हाला साथ नाही आमच्या टीमला.
आणि तुम्ही एक
तर नक्कीच आई ekviramaulीकडे आम्ही मागणं मागू, काही मेहनत आम्ही अशीच करत राहू आणि जिद्द पण ठेवू, फक्त तू पाठीशी राहा.
नवीन वर्षाला ट्रॉफी घेऊन या बस गावात.
त्यांचं प्रेम आणि पाठिंबा असंच राहू दे. आपण नक्की 2024 मध्ये 4 ते 5 तरी फायनल मारण्याचा टार्गेट असेल, ते नक्की मारू पण आपण. तर निघता ekvira जावाडे सोम पण आले.
चला तर जाऊया आईच्या भेटीला.
तुम्हाला दाखवतो आज पुराणा जाम मजा अख्खी टीम आहे साई स्पॉटची.
हा बघा आला आमचा टीमचा अष्टपैलू खेळाडू आणि टीमचा करता धरता तनेश्वर पाटील.
पाडेल. टिंगला काय भाई वाशी आहे तू. आता निघलो आम्ही आमचे बरोबर मंडरबाय kharbav प्रणय पाटील परागदा सोम दोन सोमान घेऊन तनेश्वर मटनवाला पण आहे.
लवकर पोहोचल्या.
काय बोलू शकते ना?
आया लेट निघले हो, काम निघले.
कोणता?
सगळ्यांचा. जेवलो नाही अजून, 9 वाजलं.
ठीक आहे, ठीक आहे. पहिलं तुला जेवण महत्वाचं आहे का त्या लोणावळ्याला पोहोचणार?
जेवायला पण पाहिजे ना, तेव्हा पोचू ना.
असं आहे का? ठीक आहे. मी इकडे पोहोचलो, अजून कणाकात काही नाही घेतला. हे थांबल्या चिकन घेतला, चिकन पण नाही वाटते, बंद आहे. 10:30 वाजल्या ना, अजून काहीच घेतला नाही. सो मग कसा काय होईल आपला, अजून काहीच भेटला नाही आपल्याला.
आता भरावं लागतंय वाटते.
भूक तर येणार नाही, कारण की साई स्पॉट आहे. आजपर्यंत कधी भूक रेली नाही, तर आज पण काही रेणार नाही.
जिवंत घे सगळं त्यांच्या.
काही ना काही भेटेल आपल्याला.
हा तुझा.
काय ते धन्या?
आम्हाला चिकन इथं भेटत नाही, जिवंत तर जिवंत मी कापून दे.
हा ना, त्याच्यासाठी आम्ही कोंबडीवाला बरोबर घेतले. काही झाला तरी आहे त्यांनी आमच्या जवळ.
नाही रे, मी तरी कधी इथे कापेल.
हा ना, आहे म्हणजे. पराग दा, काय वाटते, जेवायला आपल्याला भेटेल का नाही?
100% भेटेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
अरे भूक लागली, 11 वाजलं.
त्याच्यासाठी घातले तुम्ही, फक्त खावाचं काम करा बस.
नक्कीच. पवन.
पोट भरेल.
पोट भरून
आमचे ड्रायव्हर करम पाटील आवरे फास्ट गाडी चालवले का सांगू शकत नाही. एक का सव्वा तासान आम्हाला यांनी लोणावळ्यात पोहोचवले.
क्लास ड्रायव्हर आहे आमचा, क्लास ड्रायव्हर आहे एकदम.
क्लास ड्रायव्हर
सगळा सामान बिमान आता यावीच करतान नाही, बिनकामी कनान काही नाही यांचा.
ए मोनिता, चिकन
माझा फोन.
मग
ही मस्त आहे. 5 किलो, 5 किलो.
मी बघतान कनाचा काही बिहान.
घेतलेला आहे कोल्हापुरी मसाला.
हे पण काही नाही पुढे नाही का व्हिडिओ.
पवन विश्वकर्मा,
जिंदाबाद. हे त्यांना सांग, त्यांना सांग, त्याचं नाव सांग.
पवन चेवल किंवा दोन वेळा सुटल्या टोलवाल्या.
पवन पवन काय?
आमचं 500, 600 वाचवलेलं आहे पवननी. धन्यवाद.
ए महिनाबाद.
पोचलो आम्ही ना, कमीत कमी फक्त दीड नाही तर 2 तासांना पोहोचवले करंदा आणि फीट रगीन चालवले. ekvira माते की
जय.
कामा चालवून काहीतरी करीत लावले पहिल्यांदा.
जय भवानी.
ए
बरंच फिलिंग आहे, पाऊस फिलिंग आहे.
टाक रे टाक.
नाही नाही परत दा, याला टाकून दे.
बी मोठा.
हा ना, बरं टाक.
अरे स्पेलिंग येत नाही तुम्हाला.
थांब करून दाखवीन.
थांब बघू टाकले का?
झाला. अरे
रॉंग पासवर्ड. हे करंदा बरंच स्पेलिंग येत.
अरे अटक लागेल. मोबाईल अटकला माझा.
करण काही कामाने कर आया करताना
आई शिवायला
हे बघ पुढे.
याला काही जमत नाही. तू पल आणच्या पल वाटोला लावू नको पल सगळे आता.
तो सगळा अंड्याची कवट्यान चिकन मध्ये टाकील.
मम्मी शिवायला घरात पाण्याचा ग्लास पण उचली नी.
अजून दोन मेंबर आपलं जुडले आणि जय पाटील न कुशल पाटील. तुम्ही बरेच लेट आयला, तुमच्या मुले अजून जेवलो नाही आम्ही.
आम्हाला तुमचा विचार करायला आम्ही पत्रावली घेतली, ग्लास घेतली, परत आम्ही तुमचा पैशाचा विचार करून जुना रस्ता वापरला, मग त्यामुळे आम्हाला ट्रॅफिक मध्ये टाइम झाला.
अरे पण एक
आमच्याकडे खूप पैसा आहे. आम्ही
16,000ची, 16,000ची.
अरे टाकू का यार?
मी टाइम घेत.
गुड मॉर्निंग. रात्री जरा लेट आलो तर ब्लॉग काही शूट नाही गेला. आता आता चालू गेले, जाम मजा येईल. आईच्या दर्शनाला पण जाणार आहोत, नक्की तुम्हाला सगळं दाखवेल. बघू आता सकाळ सकाळी जाता स्विमिंग पूल मध्ये पोवाला जरा.
गुड मॉर्निंग. ये
ये रा पाण्यानं आता मारतो उरी.
मला माराची पण थंडा पाण्यात रे.
पाणी जाम थंडा यार, पाय लावून बघ, इच्छा होत नाही उरी मारायची.
तरी जाऊन दे मारतो रे बघ.
हो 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 हो.
हा जाम थंड आहे, रातपेक्षा थंड आहे.
असं वाटते शिस्तीन गिझर मस्त गरम पाण्यात आंघोळ करायला.
अरे ती लागते. अरे थांब थांब
ये काम ये काम.
थांब थांब थांब, मी टाकतो, मी टाकतो ओरिजिनल.
ओरिजिनल.
हा तनू बाई, तनू बाई.
इथनं डायरेक्ट निघतो मंदिरात पाया पडायला. त्यांच्या टायमावर घरा इथं काय जावं असं काय माहीत नाही. काय रे डायरेक्ट देवलान जावं आहे ना आता.
डायरेक्ट आता मंदिरानं.
ekvira देवी पायताना पायथ्याचा काम चालू आहे मंदिराचा. इथं दर्शन घेऊन निघतो वरती जावासाठी. कवरा टाइम अजून कवरा थांबू तुम्हाला आम्ही.
बाई, जाम ट्रॅफिक होती गाडी.
अरे जय दादा ना मला फोटो एवढा डेंजर नाही एक का खतरनाक. जे डोल्या गो पोरी फिदा जय जय पोऱ्या गो.
खतरनाक र.
हा ये हॅलो.
हॅलो
आता आम्ही पहिला जाऊ पाच पायरीचे मंदिरात, पाया पडताव, दर्शन घेतो चांगला.
दर्शन घेऊ त्यांच्या पुरं पुरं
देवीला सांगतो आमच्या पाठी सदैव उभी राहा.
अरे तने काय तने त्याचा गाडी संपला.
युवा नेतृत्व आता नुसता असेल काही बोलणार तर काहीच नाही.
आमचा मला अंडी द्या, तुमचा
आम्ही युट्यूबर घेतले मोठा. अगोदर सांगितले, युट्यूबर घेतले आम्ही.
खाली
युट्यूबर आहे बस.
ऑर्डर काय दिले?
जसं आलं तसं बरं आहे.
काहीच नाही, आमच्या शेटीकडे बसल्या आणि ती सांगते ते त्याला याला भुकदार आहे तर आम्ही भुकदार आहे.
तुला पाव खूप आवडते, ये.
खाऊन निघल्यानंतर येऊ बघ, अजून उठत नाही. न थांबता जयदाना मी आलो, बाकीचे लोक थांबले मधीनच.
जाम थकल्या सगळी.
तरी पण चालतो चालतो आम्ही.
हाय गाईज, आता आम्ही पोहोचलो इकडे एकविराईच्या गाभाऱ्यात. तर बघू शकता, सगळे मित्र आम्ही थकलेलो आहोत खूप जास्त.
मोनीत दादा जास्तच.
रात्री खूप घेतली पोरांनी.
बाहेर कुठं पण जा, पण इथं आल्यावर जो आनंद आहे तो कुठंच नाही. यावी फोटो. उदव उदव, ekvira माते की जय.
बर्थडे.
नाही.
हाय गाईस, तर आता आम्ही एकविरेला आलेलो आहे.
माते की आये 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 आई माऊलीचा.
आयलंड साई स्पोर्टर घेऊन श्रीमान, बोला ekviraaईचा उदो उदो, बोला ekviraaईचा उदो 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 उदो.
काय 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 काय, अक्षय पाटील काय बोलले तुम्ही?
काय बोलायचं तुला? दर्शनासाठी आलो आपण.
खूप थकलो आहे आता, दर्शन घेऊ.
चला, ठीक आहे.
आम्ही पोहोचलेलो गाभाऱ्यात नाही, आमची अख्खी टीम.
मेन तर आमचा परत
गाईज, आता आम्ही मस्तपैकी दर्शन घेतोय. सगळी पोरं थकलेली आहेत, पण दर्शन घेऊन त्यांना खूप आनंद होईल आणि एनर्जी येईल सर्वांना.
मन एकदम प्रफुल्लित होईल.
या या या.
या या.
ekvira माते की
जय.
आई, वेल वाईट आहे पण साथ तुझ्या आहे. ही वाईट वेल पण निघून जाईल हा विश्वास माझा आहे. बोला ekvira माते की आये.
दर्शन बिर्शन झाला आमचा ना, आता निघतो आम्ही घरात आवाला. ते मारील का यो एक बॉल दोन.
फुल बॉल.
नेला नेला चक्का झाली.
फायनली चक्का मारलेले सूरजने आणि मॅच जिंकलेले आणि आम्ही लोणावळा सोडत आहे, घरी जातो.
खूप आनंद झालेला आहे आम्हाला मॅच जिंकल्याबद्दल.
बाई, कम्प्लीट काम केलं ना बाहुबली. एक नंबर. सूरज पाटील बाहुबली बोलते.
आज तो आला नाही, पण 5000 त्यांनी कमवलं न येता पण.
आमची स्पेशल कुठली मेजवानी केलेली आहे त्यांनी. काल आयलो ना तसाच झोपलो, ब्लॉग एंड नाही केला, तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करू. तर ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट, शेअर. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला, राधे राधे.